हाय मैत्रिणींनो, नमस्कार. मी गेले होते मार्केटमध्ये बाजार म्हणजे आपलं अस्तर वगैरे आणायला घ्यायला गेले होते. तर इथं पाहू शकता खूप सर्व इथं सा ब्लाऊज पिसा काढून ठेवले आहेत. तर इथे मी कटिंग पण करणार आहे. अजून खूप सारे आहेत पण मी काही जास्त काढलं नाही, जेवढे आहेत तेवढे वरचे वरचे घेतले आणि कटिंगला अस्तर पण घेऊन आले मार्केटमधून. आता कटिंग करायला घेणार आहे. खूपच धावपळ चाललेली आहे, व्हिडिओ पण टायमावर येत नाही. तर तर म्हटलं चला आज व्हिडिओ टाकलंच पाहिजे. व्हिडिओ खूप दिवस झाले आलेले नाही तर खूपच रॅडा पडला आहे. घर पण आवरायचं पडलं आहे जिथल्या तिथं. खूप म्हणजे खूप ब्लाऊज वगैरे शिवायला अर्जंट अर्जंट वरच्या वरी येतात आणि हे जे पहिलेचे स्टॉक आहेत ना ते तसेच राहून जातात. मग हे वरच्या वरी शिवून घेते आणि मग ते स्टॉकला कधी हात घालायचं, मग ते पण म्हणलं हा जे अर्जंट आहेत ना त्यांना द्यायचं आहे ना, तर ते मग मी पहिलं आधी सर्वात शिवून घेते आणि सर्वच एक एक करून शिवून घ्यायचं आहे, मला काय ठेवायचं नाही आहे सर्व. तर अशा पद्धतीनं माझी धावपळ चाललेली आहे. आता इथं घेतले मी मापाचा, हे बघा मार्जिनचा ब्लाऊज आहे. तर मी इथं सर्व पार्ट घेते काढून आणि इथं दाखवते तुम्हाला साड्या. पहा साड्या पण हे आपल्याकडे किती आलेले आहेत तिथं खाली ते ठेवून दिले आणि हे अस्तर वगैरे हे बघा घेऊन आलेले होते मी. तर आता इथं घेऊया आपण चला कटिंगला. तर इथं कटिंग करून घेते पटापट आणि ब्लाऊज पण शिवते आणि शेवटला एंडिंगला मी शेवटला मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते की कसे शिवलेत ते. ते नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ पहा, व्हिडिओला स्किप नका करू ताईंनो. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच एखादी लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर इथं माप घेतलेलं आहे मी, उंची माप घेतलेलं आहे. ब्लाऊजची उंची आहे आपली पंधरा इंच, तर मी एक इंच त्यात ए ॲड केले कारण सोळा इंच घेतले, कारण मार शिलाईमध्ये जाते त्याच्यामुळं. तर इथं रुंदी घेतलेली आहे मी बारा इंच आणि मोठी साईज आहे आपली चौरा चौवेचाळीस साईज आहे. तर इथं उंची घेतलेली आहे सोळा आणि मुंडा घेतलेला आहे साडेपाच आणि रुंदी घेतलेली आहे बारा इंच. तर इथं मुंडा मी आखून घेतले आणि आता हे माझ्याकडे ऑलरेडी पॅटर्न तयार आहे, ते मी पॅटर्नवरती ठेवून घेते. आणि मग हे पॅटर्न असं आहे की पॅटर्न ठेवून अशा पद्धतीत छोट्याला आणि मोठ्याला पण हे पॅटर्न चालतो, कारण मोठ्या मोठ्याचा जर माप असला तरी आपण इथं इंच इकडं वाढवून घ्यायचं, म्हणजे साईड साईडनं एक एक इंच अर्धा अर्धा इंच साईडनं वाढवून घ्यायचं, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. तर इथं मी हे घेते ब्लाऊज कट करून, कारण हे ब्लाऊज खूप अर्जंट आहे. तर हे चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यांना संध्याकाळी द्यायचं आहे. तर हे शिवून पण झाले माझे, हे पहिलंचे येतं सॉरी बरं का, हे त्याच्या आत्ता जे कटिंग केला ना त्याच्या आधी शिवलेले आहेत. हे तर पाच ब्लाऊज आहेत ताईंना, इथं पाहू शकता. हे पाचही ब्लाऊज, चार ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत आणि एक एका ब्ला कस्टमरचा आहे. जो मी आता मगाशी कटिंग केलेला जो ब्लाऊज दाखवला ना ते रात्रीच घेऊन गेल्या त्यांना, कारण रात्रीच पाहिजे होतं त्यांना वेअर करायला, ते घेऊन गेल्या. मग हे हे दुसऱ्या कस्टमरचे ती प त्याच्या आधी शिवलेले आहेत हे, तर ते पण येणार आहेत आज घ्यायला म्हणलं.
म्हणलं चला शेअर करा तुमच्यासोबत. तर हे खूप छान आणि मस्त फिनिशिंग सहित साड्यामधले काठापदराच्या साडीमधला हा ब्लाऊज आहे आणि हे पण चौवेचाळीस साईजचाच ब्लाऊज आहे. खूप मोठी साईज आहे ह्याची पण. आणि आता हे माझे एकाच कस्टमरचे इथं चार ब्लाऊज शिवून झाले आणि एका कस्टमरचं एक आहे, ते पण रात्री येणार आहेत घ्यायला. आणि हे पण आता आता थोड्या टायमाने येणार आहेत. ते फोन केल्या होत्या मला की मी ब्लाऊज घ्यायला येते म्हणून. त्यांचं सगळं तयार झालेलं आहे, तर आता येतीलच थोड्या टायमात घे घेण्यासाठी. तर हे एक आहे साडीमधला, दोन साडीमधले आहेत आणि दोन साधे आहेत डिलिव्हरीचे. आणि खूप छान मस्त हे चौकोनी गळे आहेत आणि थोडेसे नऊ इंचाचे लाँग स्लीव्ज आहेत. खूप छान आणि मस्त हे ब्लाऊज झालेले आहेत ताईनो. तर इथं पाहू शकता ही डिलिव्हरीसाठी हे साधे पीस आहेत, हे त्यांच्याच आहेत. त्यांनी सांगितलं होतं डिलिव्हरीसाठी पण. आणि हे जो ब्लाऊज आहे ना, हे पण चकोनी गळा काढलेला आहे मी पाहू शकताय. आणि हे दुसऱ्या कस्टमरचं आहे, हे रात्री पाहिजे त्यांना. आणि हे जे आता मग दाखवले ते आता घेऊन जाणार आहेत लगेच. म्हणलं चला तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करूया. हे पण कटोरीचं आहे आणि हे आहे आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. हे असे करून माझे इथं ब्लाऊज पाच ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आता पुढं पण मी दाखवते की हे पण ब्लाऊज ते ते मग दाखवले ना ते घेऊ ते हे त्याच्यानंतर हे शिवून झालेले आहेत. पाहू शकताय खूप छान आणि मस्त हे पण ब्लाऊज झालेले आहेत. म्हणजे एकेका कस्टमरचे दोन दोन तीन तीन ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहेत, एका कस्टमरचा एकच आहे. तर हे पाहू शकता इथं खूप छान आणि मस्त पहा भारी गळा आलेला एकदम मस्त लाँग स्लीव्ज आहे, खूपच छान आणि मस्त. हे खूप लांबून ब्लाऊज आलेले आहेत शिवण्यासाठी आपल्याकडं. तर हे पहा, हे एका कस्टमरचं आहे. हे पण साध्या डेलीवेअरच्या साडीमधलाच आहे. खूप छान आहे ताईंनो, मस्त खूपच भारी. तर हे अशा पद्धतीचं माझं डे दिवसाचं डे म्हणजे डेली रोजचं काम आपलं चालूच असते, म्हणून काही व्हिडिओ काही वगैरे शूट करायला होत नाही आणि व्हिडिओ पण काही जास्त टायमावर आता येत नाही. तर तर हे पाहू शकता सगळे काटापदराच्या साडीमधलेच आहेत ब्लाऊज. हे छान शिवले मस्त एकदम. तर त्यांना आवडतात खूप, असे सिंपलच आवडतात. मी काही जास्त डिझाईन वगैरे काढत बसत नाही, त्यांना सांगून टाकते की सिंपल छान वाटतात म्हणून. तर कुणाला ज्याला आवडते त्यांना डिझाईनचं मग शिवून देत असते. तर खूप छान आणि मस्त हे ब्लाऊज पण झालेले आहेत भारी. तर दुसरे पण आपल्याला आता लगेच ह्याच्यानंतर घ्यायचं आहे. तर हे ब्लाऊज आहे ना, हे ब्लाऊज दीपावलीत शिवलेलं आहे. ते अर्जंट शिवायला सांगितलं होतं, माझी एकतर एवढी तब्येत खराब होती ना, तरी पण मी शिवलं होतं, पण ते आल्याच नाहीत घ्यायला. ह्याची पफ स्लीव्ज आहे पहा, आता जी ट्रेंडिंगमध्ये चालली आहे ना ते पफ स्लीव्ज आहे. ह्याची डिझाईन पाहू शकताय, खूप छान आणि मस्त हा ब्लाऊज आलेला आहे. हे पण खूपच आवडलेला आहे, मला पण आवडला आणि त्या समोरच्या कस्टमरला पण आवडला. पहा ह्याचा पफ बघा किती छान सुंदर आलेला एकदम मस्त, खूपच भारी.
तुम्हाला कुणाकुणाला हे पप आवडला आणि हा ब्लाऊज पण आवडला ते नक्कीच. हिचे प्लेट वगैरे बघा किती छान आणि फिनिशिंग आलेले आहेत मस्त. आता ठेवून दिला होता मी, आता दीपावलीपासून ठेवून दिलेला आहे, ते थोडासा गोळामोळा झालेला आहे तर पण ते छान दाखवलं मी तरी एखाद्या व्हिडिओमध्ये, पण म्हटलं चला अजून एकदा दाखवूया. तर अशा पद्धतीचे माझे एवढे ब्लाऊज म्हणजे ते पाच आणि हे बघा हे किती येतं, एक दोन तीन चार चार हो का, हे पाच आणि हे सहा, म्हणजे अकरा ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत ताईंनो. हे अशा पद्धतीनं आता ह्याला काजा ब म्हणजे काजा बटणं वगैरे करायचं आहे अजून बाकी, ते येतील घ्यायला. काजा बटणं काजा बटणं शिवणं कटिंग करणं हे सगळं स्वतःच करत असते, घरातले काम वगैरे सगळं स्वतःच करत असते, म्हणून वेळ अजिबात भेटत नाही आहे कुठलं काही करण्यासाठी. तर अशा पद्धतीनं खूप छान छान ब्लाऊज वगैरे मस्त झालेले आहेत शिवणं ताईंनो. हे पहा एवढे ब्लाऊज आपले शिवून झालेले आहेत, खूपच भारी. आता ठेवून देते मी साईडला. तर इथं पहा अर्जंटमध्ये रात्री अकरा वाजता त्यांनी साड्या माझ्याकडे पाठवले फॉलोडिंगसाठी.
वाकडं बोलतात का?
ते दुसऱ्या गावी राहतात, तर त्यांनी तिथं इथं आले होते आईंच्या घरी, तर त्यांनी माझ्याकडे एवढ्या साड्या फॉलोडिंगसाठी पाठवले.
उलट बोलणी.
तर मी रात्री दोन वाजूक नाही साड्या फॉलोडिंग केले. त्यांना इथंच व्हिडिओ एंड करते, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.